नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या खमंग मराठी या चॅनलमध्ये. आज बनवूयात आपण पुडाच्या करंजा. त्यासाठी मी रवा घेतलाय ह्या मेजरिंग कपाने 2 कप. नंतर सारणात टाकण्यासाठीच अर्धा बाउल बदाम, अर्धा बाउल काजू, एक 7-8 विलायची साखरेबरोबर बारीक करायची आणि हे 25 ग्रॅम खसखस आहे. तर हे सर्व साहित्य पण आपण भाजून घेणार आहे. आणि खोबरं पण एक पूर्ण गोटा आपण किसून घेतला आहे. आता हे सर्व भाजून घ्यायचं. आधी खसखस टाकू आणि भाजून घेऊ. खसखस आपली भाजून झाली. आता आपण काजू टाकून घेऊ. काजू पटकन भाजून होतात. आपण काजू आता थोडंसं भाजून निघाले, आपण ओतून घेऊ. बदाम मात्र थोडासा वेळ लागणार आहे. काजू पटकन भाजून होतात, बदामाला मात्र वेळ लागणार आहे. मिनिट 1.5 मिनिट त्याला हलवत राहू. हे भाजल्यामुळे त्याचा एक वेगळा स्वाद येतो. बदाम पण आपलं थोडंसं कलर चेंज झालाय, खमंग झाले. आता काढून घेतले. आता आपण टाकूया खोबरं पण मस्त थोडंसं कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं. भाजून घेतलेल्या खोबऱ्याचा पण एक छान असा स्वाद आपल्या सारणामध्ये उतरतोय. खोबऱ्याचा एवढा कलर आपण चेंज केलाय. आता त्याला मस्त खमंगपणा उतरलाय, आपण काढून घेऊ. आता आपण रवा भाजणार आहोत, त्यासाठी मी तूप टाकून घेते. साजूक तुपातलं आपलं करंजीचं सारण तयार होणार आहे. आता हा संपूर्ण 2 कप रवा आपण कढईमध्ये टाकून घेतलाय. आता त्याला मस्त 20 एक मिनिट हलवत राहू आणि खमंग भाजून घेऊ. आपण तूप टाकून घेऊ. आपला रवा पण मस्त लालसर छान खमंग असा भाजत आलाय. आणि मला एवढा रवा भाजण्यासाठी या मेजरिंग कपाने 0.75 कप मी तूप वापरलंय, साजूक तूप. तेवढं प्रमाण पुरेसं आहे. आता आपला रवा पण छान भाजलाय. आपण गॅस बंद करू आणि रवा काढून घेऊ. आता या कटरमध्ये आपण बदाम टाकून घेतले, ते आता बारीक करून घेऊ.
मस्त आपल्याला पाहिजे तसे त्याचे काप छान होतात ते. अशाच प्रकारे काजू आणि बदाम आपण दोन्ही पण बारीक करून घेणार आहोत, म्हणजे आपल्या सारणासाठी ते तयार होईल. मस्त आपले काजू आपण या कटरमधून काढून घेतोय. छान असे पातळ काप होतात ते. अशाच प्रकारे आपण सर्व करून घेणार आहोत. हे मी विलायची आपण घेतलेली सोलून घेतली होती, थोडीशी साखर घालून त्याच्यात बारीक पावडर करून घेतली. आता ह्यात टाकून घेऊ हे काजू बदामाच्या कापमध्ये. आता आपण हे खसखस आणि खोबरं हे आता मिक्सरला बारीक करून घेऊ. अशा प्रकारे आपण आता हे खसखस आणि खोबरं मस्त बारीक करून घेतलं मिक्सरच्या भांड्यात छोट्या. आता हे आपण सगळं एकजीव करून घेऊ. हे काजू, बदाम, खोबरं, खसखस आणि ही विलायची हे सर्व एकत्र करून घेतले आपण, कटरने काही, मिक्सरने काही. आता आपण हे नंतर मिक्सरला खोबरं, खसखस आणि विलायची आणि साखर हे सेपरेट सेपरेट बारीक करून घेतलंय. आता आपण हा भाजलेला रवा आपण यात टाकून घेऊ आणि मस्त सगळीकडून एकजीव करू हलवून. सगळे आपले ड्रायफ्रुट्स, विलायची आणि रवा हे सगळं आपण एकत्र केले. ते थोडेसे सगळीकडून हलवून घेऊन एकजीव करून घेऊ, म्हणजे आपलं सारणात सगळीकडे ते लागलं जाईल. आपण ज्या मेजरिंग कपाने आपण रवा घेतला होता 2 कप, त्यासाठी मी 3 कप साखर घेतली आहे, कारण आपलं बाकीचं साहित्य ड्रायफ्रुट्स, खोबरं, खसखस, विलायची वगैरे सगळं जे आहे आणि वरतून आपलं करंजाचं सारण वरचं आवरण असते ना, त्यामुळे आपल्याला साखरेचं थोडंसं प्रमाण जास्तीचं घ्यायचंय. आणि तसं तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, पण मी 2 कप रव्यासाठी 3 कप साखर घेतलेली, साखर पावडर. आता ही आपण टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. मस्त आता हे आपण सगळीकडून हातानेच एकत्र करून घेऊ. आणि साखरेच्या थोड्याशा गाठी असल्यासारख्या असतात, त्या मोडत मोडत आपण हे एकजीव करून घेऊ, म्हणजे आपलं मस्त गोड सारण तयार होईल.
चला तर सारणातलं आपलं सर्व साहित्य एकत्र करून झालंय मस्त. आणि आता फक्त सर्वात शेवटी आपण हे किसमिस टाकून देऊ. एवढं सारण म्हणजे अगदी आपलं 2 किलोचं सारण आपलं हे संपूर्ण तयार झालंय. याच्या आपण 3 वेळा करंजा मस्तपैकी करू शकतो. प्रत्येक वेळी 40-50 करंजी आपली होऊ शकते. खमंग भाजून वगैरे घेतलेलं आहे, त्यामुळे हे एखाद महिना अगदी 1.5 महिन्यापर्यंत सुद्धा आपण वरती स्टोअर करू शकतो. अशा प्रकारे आपलं हे सारण करंजीचं मस्त गोड आणि हेल्दी असं कॉम्बिनेशन झालेलं आहे. करंजीच्या वरच्या आवरणाचं साहित्य बघून घेऊ. आता आपण या ग्लासाने 1.5 ग्लास रवा घेतलाय. हा एक आणि हा वरचा अर्धा असा 1.5 ग्लास रवा घेतलाय. त्यात थोडंसं मीठ टाकू, अगदी चिमूटभर, आणि तूप टाकायचं थोडंसं. आता हे तुम्ही पाणी घालून मळा किंवा दुधाने मळा. चपात्या लाटून घेतल्या, त्याला साठा लावून घेऊ. साठा लावून झालाय. हे आता करंजीचं ही लाटी जी आहे ते आपण अशी लाटणार आहोत. जे अशी घडीची बाजू आहे ती समोर असं उभी आडवी करत चौकोन लाटून घेऊ मस्त, म्हणजे पूड आपले छान उकलतात. त्यामुळे लाटताना ही अशी थोडी चौकोनच लाटायची. आपण हे जे चौकोन लाटले ते आता हे समोरासमोर ह्या पूड उलगडणाऱ्या बाजू आहेत त्या ह्या अशा. आता मध्ये सारण घालू. हे असं सारण जेवढं बसेल तेवढं आपण घालणार आहोत. त्याला साईडला असं दूध लावून घ्यायचं, म्हणजे त्या कडा अशा मस्त पॅक होतात, पूड आपले सुटतात पण करंजी उलगडत नाही. हे असं पॅक करून घ्यायचं. वाटल्यास अजून थोडंसं असं दाबून घ्या, म्हणजे अजिबात उकलण्याची भीती नाही. हे समोरासमोर लेअरवाली बाजू आपण घेतलेली आहे, एकत्र केलेली, ते आता तळताना पूड छान उलगडतात. हे असं थोडंसं तेल नितळू द्यायचं.
तयार आहे आपली पुडाची करंजी, मस्त खुसखुशीत आणि लेयरवाली. बघू शकता तुम्ही, मस्त असे पूड म्हणा किंवा पदर म्हणा असे सुटलेले आहेत, हे बघा. चला तर मग तुम्ही पण ट्राय करा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटूयात पुन्हा अशाच एखाद्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त राहा आणि चवीने खा.